पुण्यात आणि बीडमध्ये जाणार आहोत. प्रतीक्षा पारखी आमच्या प्रतिनिधी पुण्यातनं आपल्या सोबत आहेत, तसंच स्वानंद पाटील सुद्धा आपल्यासोबत बीडमधनं जोडलेले आहेत. प्रतीक्षा, पुण्यामध्ये मतदानाला सुरुवात झालेली आहे, सजग नागरिक बाहेर पडतायत आणि मतदानाचा हक्क बजावतायत आणि सध्या पावसाचं काय सावट आहे, काय तिथली परिस्थिती आहे?
खरं तर आज चौथ्या टप्प्यातील हे मतदान जे आहे त्याच्यामध्ये पुणे हे फार महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण पुण्यामध्ये गेले 10 वर्ष ही भाजपची सत्ता होती आणि आज देखील सुज्ञ पुणेकर जे आहेत ते सकाळी सकाळीच मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत. परंतु कालपासूनच पुण्यातलं जे वातावरण आहे हे ढगाळ वातावरण असल्यामुळे आज दुपारी पुणेकर बाहेर पडून जास्तीत जास्त मतदान करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. गेले आठवडाभर 38-40 असं टेम्परेचर होतं पुण्याचं, परंतु कालपासून जो पुण्यात 2 दिवसांपूर्वी पाऊस झाला होता आणि कालपासून जे ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळे निश्चितच पुणेकर हे बाहेर पडतील आणि मतदान करतील. काही मिनिटांपूर्वी धंगेकर जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत यांनी पुण्यातील लाल महाल येथे दर्शन घेतलेलं आहे. तर अगदी काही थोड्या वेळातच महायुतीचे मुरलीधर मोहोळ हे तांबडी जोगेश्वरी या ठिकाणी देवीचं दर्शन करतील, त्यानंतर कसबा गणपती येथे दर्शन करून त्यानंतर आपला मतदानाचा हक्क बजावतील. परंतु सकाळी 7 वाजल्यापासून पुण्यामध्ये एकूणच जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी मतदानाचा हक्क बजवायला सुरुवात केलेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, आणि प्रत्येक अपडेट तुमच्याकडनं घेऊच प्रतीक्षा. स्वानंद पाटील यांच्याकडेही जाणार आहोत, बीडमध्ये तिथली काय परिस्थिती आहे जाणून घेणार आहोत. स्वानंद, खरं तर तापलेला संपूर्ण बीड असतो कायम, यावेळेला काय पावसाचं सावट दिसतंय का, अवकाळीचं काही सावट आहे का, त्याचा परिणाम जो आहे तो मतदानावरती चांगल्या स्वरूपात दिसेल का?
नाही, आज तर काही पावसाचं सावट नाही आहे, वातावरण नेहमीसारखंच आहे. मी आत्ता आहे बजरंग सोनवणे यांच्या गावात साळणीमध्ये, केजजवळ हे गाव आहे. ते थोड्याच वेळात या ठिकाणी मतदानाला येणार आहेत. आणि आज बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यातील लढत होणार आहे. यासाठी मतदानाला बीड जिल्ह्यात सुरुवात झालेली आहे. 2355 मतदान केंद्रावर हे मतदान होत असून यासाठी साधारण 21 लाख मतदार मतदान करणार आहेत.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीडमधली ही टक्कर जी आहे ती सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, पण त्याबरोबरीनं स्वानंद, आपण जर बघितलं तर या संपूर्ण परिसरामध्ये अवकाळीचा फटका सुद्धा काही ठिकाणी बसला होता. यावेळेला हवामान विभागानं काय अंदाज वर्तवलेला आहे, काय सांगण्यात आलेलं आहे, बीडमधलं वातावरण कसं राहील?
आज दुपारपर्यंत पावसाचा अंदाज आहे, पण अद्यापही कुठे पाऊस पडलेला नाहीये. एकंदरीतच आता मतदानाला सुरुवात झाल्याने जनता आता मतदानासाठी बाहेर पडतीये.
नक्कीच, आणि आपण दोन दृश्य सुद्धा इथे बघतोय. सुजय विखे पाटील हे देखील मतदानासाठी निघालेले आहेत. निलेश लंके यांनी मतदानाचा आपला हक्क हा अगदी थोड्याच वेळापूर्वी बजावलेला आहे. तर दुसरीकडे सुजय विखे पाटील हे सुद्धा मतदानासाठी निघालेले आहेत, तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. तर सुजय विखे पाटील यांचंही मतदान आता थोड्याच वेळात पार पडणार आहे. निलेश लंके हे त्यांच्या विरोधात आहेत आणि त्यांनी मतदानाचा आपला हक्क बजावलेला आहे. जागरूक नागरिक आहेत, जागरूक मतदार आहेत, ते बाहेर पडतायत आणि लवकरात लवकर मतदानाचा हक्क बजावला जातोय हे सुद्धा आपण पाहतोय.